Preview, preview.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर तीन जखमी. खामनजीकची घटना. रोशन पत्की, नागोठणे. दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून सोमवार तेवीस जून रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास रोहा तालुक्यातील खांब हद्दीतील एच पी पेट्रोल पंपासमोर सुझुकी कारने उभ्या असलेल्या ट्रेलरला जोरदार धडकल्याने झालेल्या अपघातात एक जण ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. कोलाड पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी अमित विजय करपे, राहणार खडकपाडा कल्याण यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धेश योगेश शिंदे, खडकपाडा कल्याण वेस्ट या आपल्या ताब्यातील सुझुकी सियाज गाडी क्रमांक एम एच शून्य पाच ई ए पंचवीस शून्य पाच ही कार मुंबई गोवा महामार्गावरून चिपळूण ते कल्याण असा प्रवास करीत असताना त्यांची कार सोमवार तेवीस जून रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास रोहा तालुक्यातील मौजे खाम गावच्या हद्दीत आली असता एच पी पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या ट्रेलर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी यू चाळीस चौदा यास मागील बाजूस ठोकर मारून अपघात झाला. या अपघातात आदित्य दीपू वर्मा वय अडतीस, राहणार कमलादेवी कॉलेज हेरिटेज ठाणे हे ठार झाले, तर निलेश राधानी वय पंचवीस, राहणार कल्याण, सिद्धेश योगेश शिंदे वय सव्वीस, खडकपाडा कल्याण वेस्ट तसेच फिर्यादी अमित विजय करपे राहणार खडकपाडा कल्याण वेस्ट हे तिघे गंभीर जखमी झाले असून जखमींना पुढील उपचारासाठी मुंबईकडे हलवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच कोलाड सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. तसेच अपघातग्रस्तांना येथील स्थानिक S V R S S rescue team या संस्थेने मदत केली. या अपघाताची नोंद कोलाड पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस हवालदार महेश गायकवाड करत आहेत.